बोल दे भीमराव आंबेडकर झाड़ समझेगा बोल.
तर भावांनो, हा जो मुलगा बघितला तुम्ही, याचं नाव आहे सागर राजपूत. तर हा युपीचा बनारसचा आहे. तर हा बाळगाव महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना शिवीगाळ करत होता. ज्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की हा मोठ्या थाटामाटाने खुर्चीवरती बसून महामानव डॉक्टर Babasaheb Ambedkar यांना शिवीगाळ करतोय, पण हा भाड खाऊ याला चोप देणं फार गरजेचं होता. तर भावांनो, याचा दुसरा व्हिडिओ आहे, तर हा काय बोलतोय तो एक वेळेस नक्कीच बघा.
मैं सागर राजपूत, एक दिन पार्टी में हम दोनों के बीच में हंसी मजाक हो रहा था. मैं हंसी नशे की हालत में Baba bhimrao ambedkar को अपशब्द का प्रयोग किया. उसके लिए मैं Baba bhimrao ambedkar के चाहने वाले से माफ़ी मांगना चाहता हूँ. अगर दोबारा गलती भविष्य में कभी Baba bhimrao ambedkar के प्रति मेरे से हो तो मेरे साथ सख्त कार्रवाई की जाए.
अगोदर चुकी करायची, नंतर येऊन माफी मागायची. कारण की जेवढे पण सोशल मीडियावर कुत्रे भुकतात ना, यांच्या गांडीमध्ये काय दम नाही, बरोबर ना? हे फक्त सोशल मीडियावर येऊन हवाबाजी करण्यासाठी थाटामाटाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करतात. पण ज्यांच्यासमोर यांच्यासमोर जेव्हा कायद्याची लाठी येते तेव्हा यांच्यामधला पूर्ण दादागिरी, पूर्ण चूप निघून जातो. तेव्हा हे माजर म्हणतात, तेव्हा असे लपतात की नाही आम्ही माफी मागतो, आमच्याकडून चुकी झाली. पण आमचं सांगणं हेच आहे की अशी चुकी होऊ देऊ नका, नाहीतर तुम्हाला कायद्याचा चोप मिळणं फार टाईम लागणार नाही. कारण की असे गांडूळ असे गांडूळ आम्ही भरपूर नीट केलेत, पण आम्ही यांच्याकडं दुर्लक्ष करतो, कारण की यांना अक्कल नाही आणि यांच्या मागे टाईम घालण्याचा काही अर्थ नाही, कारण की यांची बुद्धी गु खायला जाते. तर भावांनो, असे गांडूळ जर तुम्हाला भेटले तर यांना अगोदर चोप द्या, नंतर यांच्यावरती कारवाई करा. तर भावांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय हे कमेंटद्वारे नक्कीच कळवत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम, जय संविधान.